अरे लाज वाटते का तुला बोलताना आहे काय तुला नेमकं का सांगायचं आहे हे जरा स्पष्ट तरी करून सांग की माझं म्हणणं असंच आहे म्हणून पायाला घेऊनच जर हिंडणार तर तू काय लेव्हलची आहेस ते, ते माहिती आहे सुशिक्षित महाराष्ट्रासाठी सुसंस्कृत महाराष्ट्रासाठी आम्ही सर्वजण एकत्र येऊन महाविकास आघाडीमधून लढतोय आमच्या अंगावर येऊ नकोस आम्ही फाडून ठेवल्याशिवाय राहणार नाही प्रकरणावरून अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये काल मोठा गदारोळ झालेला पाहायला मिळाला चित्रावाघ आणि अनिल परब यांच्यामध्ये खडाजंगी पाहायला मिळाली आणि खडाजंगी होताना चित्रावाघ यांनी एक वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्यानंतर सर्व स्तरातून त्यांचा निषेध व्यक्त करण्यात येतोय माझ्यासोबत सध्या ठाकरे गटाच्या काही महिला पदाधिकारी आहेत त्यांनी देखील या वक्तव्याचा निषेध नोंदवलेला आहे खर तर ज्या पद्धतीचं वक्तव्य चित्रावाघ यांनी केलंय त्याच्यानंतर मात्र स्त्रियांच्या एका प्रतिमेवरतीच प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागलेत तुम्ही त्याच्याबद्दल काय सांगाल तुमचा त्यांना काय इशारा आहे विचित्रा बाईला आता काय सांगायचं एवढं सभागृहात सा, लाच सोडून ला ती बाई जर परबांना म्हणते की मी तुमच्यासारखे छप्पन परत पायाला बांधून घेते तिला काही लाच आहे का बे अब्रु बाई आहे ती तिने खऱ्या अर्थानं सगळ्या महिलांना स्वतःच्या लाईन मध्ये आणून बसवलेला आहे की राजकारणी महिला या अशाच पायाला छप्पन बांधून फिरतात का वगैरे असा तिने एक प्रकारचा संदेश सभागृहात दिलेला आहे किती घालला पण आहे किती असलेलता या शब्दांमध्ये काहीच वाटलं नाही का अरे तिथे सभागृहात बसलेल्या बायकांना सुद्धा लाज वाटली असेल ऐकताना आम्ही तर महिला आहोत आम्ही टीव्हीवर बघताना सुद्धा आम्हाला आली बाई काय आहे हिला काही का ही एका सत्ताधारी पक्षाची आमदार आहे एका सत्ताधारी पक्षाची भारतीय जनता पार्टीची ही प्रदेश महिला अध्यक्ष आहे तिच्या तोंडून ही भाषा शोधते का मी तर खरं सांगू का तुम्हाला मी काही भाजपच्या पदाधिकाऱ्या महिलांना फोन केले त्यांच्याशी मी व्हॉट्सअपद्वारे चॅटिंग केलं त्यांनाही मी विचारलं की पायाला छप्पन फिरणं याचा नेमका अर्थ काय तर त्याच्यावरती त्यांनी असं एक स्मायली टाकली तोंडाला कुलूप अशा पद्धतीने त्यांनी एमोजी पाठवला हो म्हणजे त्यांना सुद्धा लाज वाटते बोलण्याची याच्यावरती की काय बोलायचं ह्या बाईच्या वक्तव्यावरती म्हणजे अक्षरशः तिने आता या सगळ्या गोष्टींचा कळस केलाय ती स्वतः एकतर सेटलमेंट बाई आहे तिला काहीही वेळ देणं नाहीये की इथं राज्यात काय चाललंय आणि बाकी काय चाललंय फक्त भेम्बीच्या देठापासून बोंबलायचं आणि दुसऱ्याला गप्प करायचं आणि गप्प नाही करता आलं तर त्याला ब्लॅकमेल करायचं कारण मेहबूब शेखचं प्रकरण ताजं आहे आपल्याकडे तेव्हा सुद्धा ती मेहबूब शेखच्या प्रकरणात सुद्धा असंच मिळाली होती की असे एकशे सत्तर मी पायाला बांधून फिरते अरे लाज वाटते का तुला बोलताना आहे काय तुला नेमकं यातनं सांगायचं आहे हे जरा स्पष्ट तरी करून सांग की माझं म्हणणं असंच आहे म्हणून किती गलिच्छपणा आहे किती केळसवाना प्रकार आहे आणि याच्यातनं तू महिलांना नेमकं काय संदेश देते मी तर देवेंद्र फडणवीस यांना याच्या माध्यमातन विनंती करते कि तिला पहिल्यांदा महिला प्रदेश अध्यक्ष पदावरनं खाली करा तिची लायकी नाही त्या खुर्चीवर बसण्याची ज्याची खरंच पात्रता आहे ना त्याला त्या जागेवरती बसवा गोरे चिट्टे चेहरे पाहिजे का तुम्हाला प्रदेश प्रदेश अध्यक्ष म्हणून आणि असे पायाला भिंगरी घालून किंवा काय पायाला असे बांधून बिंदून फिरण्यासाठी थांबवा आहे देवेंद्र फडणवीस तुम्ही भुंकायला तिला तिथे बसवलेली आहे हे महाराष्ट्र जाणतो आणि असं परबांवरती चिखलफेक करून किंवा परबांवरती असं बोलून काहीही फरक पडत नाही कारण शिवसेनेचा वाघ येतो सभागृहातला आणि तो पूर्ण उरणार या चित्रा जेव्हा तिला संजय राठोड वरती प्रश्न विचारला आता संजय राठोड वरती काय बोलायचं असा प्रश्न तिच्या मनात निर्माण झाला म्हणून तिने बोमला बोमली करायला सुरुवात केली सभागृहामध्ये आणि तिथेच हा विषय गरमागरमी करून तिला बंद करायचा होता पण असं काही होणार नाही तिच्या या वक्तव्याचा जे ती म्हणालेली आहे त्या वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करतो शिवसेना महिला आघाडी म्हणून आणि आम्ही याची तक्रार करणार आहोत कारण अशा पद्धतीने तुम्ही महिलांचं खऱ्या अर्थानं नुकसान केलेलं आहे सगळ्या महिलांचीच प्रतिमा तुम्ही डागाळलेली आहे कारण एक अर्थी समाजात असा मेसेज गेला की राजकारणी महिला या याच टाईपच्या असतात का राजकारणातल्या महिला या अशा पायाला छप्पन घेऊन फिरतात का आणि अशा पद्धतीने पद मिळवतात का अशा पद्धतीने आमदार होतात का हा मेसेज कालच्या सभागृहातल्या त्यांच्या वक्तव्यामुळे खरोखर गेलेला आहे आम्हाला याबद्दल महिला आयोगाकडे तक्रार करायची आहे आणि आम्ही ती तक्रार करणार आहोत एक महिला म्हणून या वक्तव्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कारण ज्या पद्धतीचं हे वक्तव्य आहे एक फक्त राजकीय महिला म्हणून नाही प्रश्नचिन्ह उपस्थित होत सर्वच महिलांवरती एक वेगळ्या नजरेने पाहिलं जाईल गा या प्रश्न या वक्तव्याकडे तुम्ही त्याच्याबद्दल काय सांगा अ पहिला तर मी म्हणाल हिला आमदार ही पदवी न टाकता हिला आता शब्द मी उच्चारत चित, नाहीये का अतिक आहे त्या लायकीची ही चित्रा भाग आहे हिनी आमदार कि पदा त्या पदावरून बाहेर यावं स्वतःहूनच कुणी काढण्यापेक्षा तिने स्वतःहून यावं कारण ती लायकी नाहीये छपन्न जणांना तू पायाला घेऊन फिरतीयस म्हणजे तू कुठल्या लेव्हलची आहेस हे, हे सगळ्यांना कळलंय आता बहुतेक त्यामुळं फडणवीसला म्हणा की तिला पहिल्यांदा त्या पदावरनं तू बाजूला काढ कारण की प्रत्येक पुरुषाला तू जर पायाला घेऊनच जर हिंडणार असशील आणि मोठ्या पदावर जाणार असशील ना तर तू काय लेव्हलची आहेस ते माहितीये आणि राठोड भाऊंविषयी बोलायला तुझी स्मृतीभंग झाली होती का तुला विसर पडतोय का किंवा निर्वस्त्र किरीड सोमय यांच्याविषयी बोलायला तुला आठवत नाहीये का जर विसरल्याचा जर आजार असेल तर त्याच्यावर गोळ्या चालू करूयात का आपण त्यांना प्रत्येक प्रत्येक वेळेस ज्या मुद्द्यांवर बोलायचंय त्या मुद्द्यावर ही बाई बोलतच नाहीये प्रत्येक वेळेस ठाकरे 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 बरं तुझ्या नाव पुढे तुझा आडनाव जे वाघ आहे ना तो लोगो सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाघाचे आहे त्याच्यामुळे तुला ते त्या एका त्या वाघाची तू किंमत ठेवली पाहिजे चित्र वाघ स्वतःला म्हणण्याची नाहीये तू तू विचित्र वाघ पण जो म्हणून म्हणतेस ना तो सुद्धा एक ब्रँडेड आणि प्रसिद्ध चांगला माणसांचा तो एक लोगो आहे कि तो आज उद्धव बाळासाहेब ठाकरे ते वाघ आहेत आणि त्या शब्दाला म्हणजे तुझी लायकीच नाहीये ती या भाषेतच आम्ही बोलू अतिशय गलिच्छ बाई ही तुमचा काय का इशारा असणार आहे महिला आघाडी जी आहे शिवसेनेची त्यांच्याकडून तुमचा चित्रावाघ यांना काय इशारा असणार आमचा त्यांना इशारा एकच असणार आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील जे कोणी ढाणे वाघ आहेत जे विधान भवनामध्ये असतील विधान परिषदेत असतील जे आमच्या पक्षाचं नेतृत्व करतायत या सुशिक्षित महाराष्ट्रासाठी सुसंस्कृत महाराष्ट्रासाठी आम्ही सर्वजण एकत्र येऊन महाविकास आघाडीमधून लढतोय आमच्या अंगावर येऊ नकोस आम्ही फाडून ठेवल्याशिवाय राहणार नाही हा एकच इशारा असेल तुम्ही काय सांगाल तर जे वक्तव्य आपण ऐकलेलं आहे काल जी खडाजंगी झालेली आहे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिजे तुम्ही महिला म्हणून काय सांगता चित्रा चित्रा वाघ यांचा महिला आघाडीकडून जाहीर निषेध करतो चित्रा वाघला बोलायचं तर तिने उर्फी बद्दल बोलावं साहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे बद्दल अजिबात बोलण्याची तिची एवढी उंची नाहीये हिने हिंदुत्व सोडलेली बाई आहे हिचा आम्ही जाहीर निषेध करतो आपण बघतोय की या सगळ्या ज्या शिवसेनेच्या महिला आहेत त्यांनी आता चांगलेच चित्रावाग यांचे कान टोचलेले पाहायला मिळत आहेत आता या प्रकरणामध्ये चित्रावाग नेमकी त्यांची भूमिका काय असणार आहे त्या येऊन माफी मागणार आहेत काय पाहणं महत्वाचं ठरणार आहे त्यापूर्वी या सगळ्या महिलांनी यांना स्पष्ट इशारा दिलेला पाहायला मिळतोय अशा गोष्ट लोकमत डॉट कॉम पुणे